आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, काय खाल्ल्याने पांढरे केस लगेच काळे होतात? ए तुळस, बी लिंबू, सी कढीपत्ता, डी कोथिंबीर. मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कढीपत्ता. पुढचा प्रश्न बघा, सापावर काय टाकल्यास साप पळून जातो? ए पाणी, बी लिंबू, सी दूध, डी फिनेल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फिनेल. पुढचा प्रश्न आहे, उपाशीपोटी तुळस खाल्ल्याने कोणता फायदा होतो? ए आळस, बी ताप, सी कावीळ, डी रक्तदाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आळस. पुढचा प्रश्न आहे, मच्छरच्या तोंडात एकूण किती दात असतात? ए तीस दात, बी पन्नास दात, सी ऐंशी दात, डी ब्याऐंशी दात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ब्याऐंशी दात असतात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाच्या तोंडात चौदा हजार दात असतात? ए साप, बी वेल, सी उंदीर, डी कासव. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वेल. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या लोकांनी अजिबात वांगी खाऊ नयेत? ए मुतखडा, बी पित्त, सी कर्करोग, डी हृदयरोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुतखडा असलेल्या लोकांनी. पुढचा प्रश्न आहे, विमानाचा शोध कोणत्या देशाने लावला होता? ए चीन, B Bharat, C America, D Britain. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अमेरिका देशाने. पुढचा प्रश्न, कोरफड खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी वजन घटते, डी हार्ट अटॅक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वजन घटणे. पुढचा प्रश्न, चंद्रावर आतापर्यंत एकूण किती लोक गेले आहेत? ए पंधरा, बी बारा, सी सतरा, डी नऊ.
उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बारा लोक. पुढचा प्रश्न, पृथ्वीवरील कोणता समुद्र सर्वात खारट मानला जातो? ए भूमध्य समुद्र, बी मृत समुद्र, सी काळा समुद्र, डी लाल समुद्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी काळा समुद्र. पुढचा प्रश्न आहे, जेवल्यानंतर काय खाल्ल्याने मूळव्याध बरा होतो? ए आवळा, बी सुपारी, सी कढीपत्ता, डी चिंच. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आवळा खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, असा कोणता प्राणी आहे जो जिभेने श्वास घेतो? ए अस्वल, बी साप, सी मासे, डी मगर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी साप. पुढचा प्रश्न आहे, घरामध्ये कोणती रोपे लावल्यास सापापासून बचाव होतो? ए कडुलिंब, बी तुळस, सी सर्पगंध, डी पिंपळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सर्पगंध. पुढचा प्रश्न आहे, लाल किल्ला बांधायला किती वर्षे लागली होती? ए पंधरा वर्ष, बी वीस वर्ष, सी पंचवीस वर्ष, डी दहा वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दहा वर्ष लागली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याला त्याच्या मृत्यूबद्दल आधीच माहिती होते? ए कुत्रा, बी गिरगिट, सी उंदीर, डी विंचू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विंचू. पुढचा प्रश्न, चंद्रावर जाणारा पहिला प्राणी कोणता आहे? ए वाघ, बी सिंह, सी कुत्रा, डी मांजर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कुत्रा. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवर उगवलेली पहिली भाजी कोणती आहे? ए भोपळा, बी पालक, सी कारला, डी बटाटा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बटाटा. पुढचा प्रश्न आहे, कुत्रा चावल्यास माणसाचा मृत्यू किती वर्षांनी होऊ शकतो? ए एक वर्ष, बी पाच वर्ष, सी तीन वर्ष, डी दोन वर्ष.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन वर्ष. पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाचा गुलाब कुठल्या देशात आढळतो? ए जपान, बी तुर्की, सी चीन आणि डी भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्की देशात. पुढचा प्रश्न, ट्रेनचा हॉर्न किती किलोमीटर ऐकायला येतो? ए दहा किलोमीटर, बी तीन किलोमीटर, सी आठ किलोमीटर, डी पाच किलोमीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पाच किलोमीटरपर्यंत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध मानव पचवू शकत नाही? ए शेळी, बी उंट, सी हत्ती, डी सिंहिणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिंहिणीचे दूध. पुढचा प्रश्न आहे, कशाचे मटण खाल्ल्यास कॅन्सर आजार पूर्ण बरा होतो? ए डुक्कर, बी बकरा, सी ससा, डी कोंबडी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बकरा. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, शरीराचा कोणता भाग आगीत जळत नाही? ए दात, बी केस, सी नखे आणि डी हाडे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.